परमजीतने हातातलं साप्ताहिक रागारागाने भिरकावलं. या साप्ताहिकाची तो आतुरतेने वाट पाहत होता. न्यूयॉर्कमधल्या प्रसिद्ध साप्ताहिकाने त्याची मुलाखत घेतली होती. शहरातील सर्वोत्कृष्ट तरुण वकील परमजीत अरोरा. गेले 2 महिने त्यांच्याशी बोलण्यात, माहिती देण्यात गेले होते. प्रत्यक्षात साप्ताहिकाने त्याच्याच कार्यालयात काम करणाऱ्या स्त्री वकिलाची मुलाखत छापली. परमजीत चांगलाच वैतागला. स्वतःची मुलाखत न आल्याचं त्याला विशेष दुःख नव्हतं. राग आला होता तो साप्ताहिकाने स्वतःच संपर्क साधून वेळ फुकट घालवल्याचा. त्याच्याऐवजी खरंच एखाद्या कर्तृत्ववान स्त्रीची मुलाखत छापली असती तर समजण्यासारखं होतं. पण त्याच्या हाताखाली काम करणारी, जिची कारकीर्द नुकतीच सुरू झाली होती, ती एकदम सर्वोत्कृष्ट. त्याने साप्ताहिकाशी संपर्क साधायचा अयशस्वी प्रयत्न केला. काही क्षण खुर्चीवरच मान मागे करून तो तसाच बसून राहिला. हळूहळू त्याचा राग शांत होत गेला. त्या मुलाखतीमुळेच तर त्याला मागे वळून पाहता आलं होतं. विस्मृतीत गेलेल्या, मुद्दाम वर येऊ न दिलेल्या कितीतरी आठवणी, घटना ताज्या झाल्या होत्या. त्याने एकदम पापाजींना फोन लावला. पापाजी, टॅक्सी रिकामी आहे? येऊ का न्यायला बेटा तुला? हो, पण भाडं घेणार असाल तरच. पापाजी जोरात हसले. त्याचा थकवा कुठल्या कुठे पळाला. <laughs> हसू नका पापाजी, मान्य आहे का ते सांगा. हा बेटा, मान्य. बाहेरच जेवायचं? पैसे मी भरणार आहे हे तुला मान्य करावंच लागेल. परमजीतने हसत हसत फोन ठेवला. मनावरचा ताण नाहीसा झाल्यासारखं वाटलं. किती सहज त्याने पापाजींना टॅक्सी घेऊन बोलावलं होतं. काही वर्षापूर्वी हे जमलं असतं? खरंच इतकी वर्ष नाहक वाया घालवली. पापाजींची वाट पाहता पाहता परमजीतच्या मनातलं विचाराचं चक्र गरगर फिरत राहिलं. भूतकाळात जाऊन पोचलं. पंजाबमधलं छोटंसं गाव खंबा. खंबा सोडून तो न्यूयॉर्कला आला तेव्हा 12 वर्षांचा होता. पापाजी फार आठवत नव्हतेच. तो 4-5 वर्षांचा असतानाच पापाजी अमेरिकेला गेले. ते भारतात यायचे तेव्हा लक्षात राहायचं ती अंगणातल्या बाजेवर झोपून न्यूयॉर्कची त्यांच्याकडून ऐकलेली वर्णनं. पापाजी कुठल्या तरी परिराज्यात राहत असावेत असंच वाटायचं जीतला. त्याला त्या परिराज्याची उत्सुकता होती. पण तिथे फक्त पापाजी आणि ह्या घरात त्याची लाडकी अम्मी.
आम्ही हेच त्याचं जग होतं. चाचा चाची, दादा दादी आणि बुवा पण होतीच. ह्या सगळ्यांना सोडून पापाजी अमेरिकेत का राहतात हे कोडं त्याला उलगडत नव्हतं. समज यायला लागल्यावर त्याने पापाजींना विचारलंही होतं, बेटा, इथल्या रोजी रोटीत भागणं कठीण होतं रे. तुझ्या अम्मीचे मामा असतात तिकडे, त्यांनी बोलावून घेतलं म्हणून गेलो. तिथून पैसे येतात म्हणून इथला संसार चाललाय. पण अम्मीला आणि मला यायचंय तिकडे. <laughs> अम्मी तर काही बोलली नाही मला. पापाजींना परमजीतची चतुराई कळत होती. मला यायचंय, पण अम्मी आली तरच मी येईन. त्याने पटकन खरं काय ते सांगून टाकलं. आपण तिघं तिकडेच राहायला जायचंय, थोडी कळ काढ बेटा. मग इकडे यायचंच नाही? चाचा चाची येतील आपल्याबरोबर, दादा दादी, दर्शी, बुवा. <laughs> त्यांना भेटायला आपण येऊ इथे. शेती सांभाळायला कोणीतरी हवं ना इथे. पापाजी समजुतीच्या स्वरात म्हणाले. पण परमजीतला ते पटत नव्हतं. मग मला नाही तिकडे राहायला जायचं. मला फक्त न्यूयॉर्क पाहायचंय. शाळेला सुट्टी पडली की येईन. तो रुसक्या स्वरात म्हणाला. पापाजी हसले. अरे एकदा आलास की रमशील बेटा तू, नाही तर ये परत, मग तर झालं. परमजीतच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. हे असंच संभाषण व्हायचं. पण 1-2 वर्षात पापाजींनी म्हटलं तसं झालंही. तो आणि अम्मी न्यूयॉर्कला पोचले. न्यूयॉर्कमधल्या भव्य दिव्य इमारती बघून परमजीतचे डोळे दिपले. <laughs> बंबई अशीच आहे ना? एकदाच त्याने मुंबई पाहिली होती. अरे आपण शहरात आहोत म्हणून बंबईसारखं वाटतंय तुला. उपनगरात गेलं की खेडेगावात गेल्यासारखं वाटतं. खंबासारखं? परमजीतच्या डोळ्यात उत्सुकता होती. त्याहून सुंदर. पापाजी हसत म्हणाले तशी त्याची अधीरता वाढली. आपण तिथेच राहायचं? हां, पण तू मोठा झालास की. खूप पैसे हवेत त्यासाठी. परमजीतला नीटसं समजलं नाही. पुढे काही विचारेपर्यंत ते घरी पोचले होते. इथे राहणार आपण? त्याचा चेहरा निराशेने काळवंडला. दगडी भिंतीच्या त्या छोटेखानी घराचा नक्षा अवकळा आल्यासारखा होता. अरे घर छोटं आहे, पण तुला खेळता येईल असं मोठं मैदान आहे घराला लागून. पापाजींनी त्याच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत इमारतीला लागून असलेल्या मैदानाकडे बोट दाखवलं. परमजीतचा चेहरा खुलला. बाहेरून न आवडलेल्या घरानेही त्याला आपलंसं केलं. त्याच्या खोलीतल्या खिडकीच्या कट्ट्यावर तो तासनतास बसून राहायचा. रस्त्यावरून सुळकन जाणाऱ्या गाड्या पाहणं हा त्याचा छंद झाला होता.
हळूहळू तो रमला. पण त्याच्या अपेक्षेप्रमाणे पापाजींकडे फार पैसे नव्हते. त्याला वाटत होतं अमेरिकेत पापाजी राहतात म्हणजे श्रीमंत. खंब्यात त्याला शाळेत खूप भाव मिळायचा, पापाजी अमेरिकेत आहेत म्हणून. पण इथे दिसत होते ते पापाजी वेगळे होते. खंबातले शेजारी राहणारे छाबरा अंकल जसे कायम सुटाबुटात ऐटीत असत, तसेच पापाजी इथे राहत असतील असं त्याला वाटत होतं. त्याच्या कल्पना विश्वातले पापाजी आणि प्रत्यक्षातले पापाजी फारच वेगळे होते. ते दुकानात काम करतात कळल्यावर त्याला धक्काच बसला आणि रात्री टॅक्सी चालवतात हे काही केल्या त्याला स्वीकारता येईना. 2 दिवस तो घुम्यासारखा वागत होता. आम्हीला त्याची बेचैनी कळत होती, पण त्याला कसं समजावं हे मात्र कळत नव्हतं. शाळा सुरू झाली की रमेल, बुजल्यासारखा झालाय, भाषेची सवय नाही, अशी स्वतःचीच समजूत अम्मी आणि पापाजींनी घालून घेतली. त्याचं मन गुंतवावं म्हणून त्यांनी त्याच्यावर जबाबदारी सोपवली. बेटा, रात्री घरी यायलाच मला 2 वाजतात रे. सकाळी परत कामावर जायचं असतं. तू मदत करशील? मदत करेन. काय करू? मी येऊ तुमच्याबरोबर? नाईलाजाने परमजीतने विचारलं. पापाजी हसले. अरे नको, सकाळी उठलास की गाडी स्वच्छ कर. अजून तुझी शाळा सुरू व्हायची आहे, तोपर्यंत कर. नंतर आम्ही करेन. तेवढं एक काम कमी होईल माझं बेटा. परमजीतने मुकाट्याने ती जबाबदारी स्वीकारली. त्या रात्री त्याला मोठं झाल्यासारखं वाटायला लागलं. पापाजींना जेवढी मदत करता येईल तेवढी करायला हवी हेही कुठेतरी त्याच्या मनाने स्वीकारलं. गाणी गुणगुणत रोज गाडी स्वच्छ करायला परमजीत लागला. कितीतरी वेळा गाडीतच तो गाणी ऐकत बसायचा. पापाजींच्या जागी स्वतःला ठेवून मनातून तो गाडी चालवायलाही लागला. कधी आरसे हलवून बघ, गाडी मागे नेल्यासारखं कर, कुणीतरी समोर आल्यासारखं एकदम थांबव, अशा हालचाली करत तो सैर करून यायचा मनातून. कधी पापाजी दुपारी जेवायला आले की तो तेवढ्यात काचा पुसायचा, गाडी आतून स्वच्छ करायचा, तर कधी लवकर उठून काम आटपून टाकायचा. संध्याकाळी आम्ही मागे लागली की तो मैदानावरही जायला लागला. गोऱ्या मुलांबरोबर खेळायला परमजीत बिचकत होता. शेजारी 1-2 भारतीय मुलं होती, पण त्यांची ओळख झाली नव्हती. सुरुवातीला मैदानात जाऊन तो नुसताच उभा राहायचा. हळूच कधीतरी त्याच्यापाशी आलेला चेंडू त्याने पायाने ढकलला आणि तो त्या मुलांबरोबर कधी खेळायला लागला ते त्याचं त्यालाही समजलं नाही. त्याला कोणाची नावं ठाऊक नव्हती, पण तो रोज इथे यायला लागला आणि त्याला ते आवडायलाही लागलं. तास 2 तास खेळलं की ताजा तवाना होऊन जायचा तो.
पण परमजीतचा हा आनंद फार काळ टिकला नाही. एकदा कोणीतरी त्याला टॅक्सी बॉय म्हटलं आणि सगळे हसले. राग आला तरी तो चेंगटपणे खेळत राहिला. पण त्या दिवसापासून जो तो त्याला टॅक्सी बॉय म्हणूनच हाक मारायला लागला. त्याला खेळायला जावंसच वाटेना. पलंगावर बसून खिडकीतून कानावर आदळणारा आरडाओरडा ऐकत राहायला तो लागला. तो खेळायलाही जात नाही हे पाहिल्यावर अम्मी त्याच्या मागे लागली. त्याने खेळायला जाणं बंद का केलं ह्या प्रश्नाचं उत्तर त्याला द्यायचं नव्हतं. तिची कटकट नको म्हणून पुन्हा परमजीत खेळायला जायला लागला. कितीही दुर्लक्ष केलं तरी सतत कॅब बॉय, टॅक्सी बॉय ऐकून त्याला राग यायला लागला. गाडी स्वच्छ करायचाही तो आळस करायला लागला. पापाजींची कुरकुर सुरू झाली की कोणी आजूबाजूला नाही हे पाहूनच तो गाडीकडे वळायचा. त्याला पापाजींची लाज वाटायला लागली. त्यापेक्षा खंबा बरं होतं. आजूबाजूला सगळी त्याच्यासारखीच मुलं होती आणि त्याचा भाव तर जास्तच होता तिथे, केवळ पापाजी अमेरिकेत आहेत ह्या भांडवलावर. त्याला परत जावंसं वाटायला लागलं. नाहीतर पापाजींनी तरी टॅक्सी चालवणं थांबवायला हवं. पण ते पापाजींना सांगायचं कसं हेच परमजीतला समजत नव्हतं. तरी एक दिवस त्याने ते धाडस केलं. मला चिडवतात मुलं, तुम्ही नका ना चालवू टॅक्सी. गंभीर चेहऱ्याने त्याने पापाजींना गळ घातली. अम्मी हसली. पापाजी काही दुसऱ्या कोणाची टॅक्सी चालवत नाहीयेत, स्वतःची टॅक्सी आहे आपली. त्या मुलांना सांग, फुकट फिरवून आणतील पापाजी, मग बसतील गप्प. अम्मीचा मुद्दा नाही म्हटलं तरी बरोबर होता. तो काहीच बोलला नाही. जितू, मी नुसता चालक असतो ना तरी मला लाज नसती वाटली. अरे कष्ट करतोय आपण, चोरी.
कानात लाव.
तू शिक, मोठा हो, मग फक्त परमजीत साहेबांना नेण्या आणण्यासाठी माझी टॅक्सी.
गोष्ट आहे.
काय खुश का आता? परमजीत काही बोलला नाही. पापाजींचं म्हणणं खरं असलं तरी पचनही पडत नव्हतं. तो अभ्यासात जास्तीत जास्त वेळ घालवायला लागला. तसंही आता अभ्यास खूप वाढला होता. इथल्या शाळेत तग धरायची तर हुशारी दाखवणं भाग होतं. इथल्या मुलांमध्ये नाही रमता आलं तरी त्याला त्याची ओळख टॅक्सी बॉय म्हणून होऊ द्यायची नव्हती. तो मन लावून अभ्यास करत होता. पापाजींचं दुकानात काम करणं आणि टॅक्सी चालवणं चालूच राहिलं. काही वर्षांनी अम्मीनेच सुचवलं पापाजींना मदत करायला. म्हणजे काय करू? त्याने थोड्याशा नाराजीनेच विचारलं. अरे आता तूही चालवायला लाग टॅक्सी. काय? तो केवढ्यांदा तरी ओरडला. तू स्वतःहून विचारशील म्हणून पापाजी वाट बघतायत. ते काही तुला सांगणार नाहीत, पण आता त्यांना दगदग झेपत नाही. शनिवार रविवारी चालव. गाडी चालवतोसच ना तू, पुढच्या वर्षी कॉलेजला जाशील. अरे खर्चाचं पाहायला हवं. तुझ्या शिक्षणासाठीच चाललंय ना हे सगळं.
गाडी स्वच्छ करतो ना मी मदत म्हणून. अरे, ते तर खूप वर्ष करतोयस, पण आता आणखीन जबाबदारी घ्यायला हवीस तू. यापेक्षा आपलं खंबाच बरं होतं अम्मी. तो वैतागलाच. जीत, मी कधी बोलले नाही, पण चाचा चाचीनी त्या घरात आपल्याला थारा नसता दिला. तुझे दादा आणि दादी होते तोपर्यंत ठीक होतं. घरात कामाचा सगळा भार मी उचलत होते, तरी तुझ्या चाचीचं नाक वर. गोड बोलून फायदा करून घेण्यात चाचा आणि चाची दोघंही हुशार. पापाजींना हे नसतं जमलं. मनात एक बाहेर एक असा स्वभावच नाहीये रे तुझ्या पापाजींचा. तेव्हा इथे आहोत त्याचंच समाधान मान. आम्ही बरंच काही बोलत होती, याआधी कधीही न ऐकलेलं त्याला आज समजत होतं. त्याच्या मनात ते येतंय तोच अम्मी म्हणाली, मोठ्यांमधले वाद, हेवे दावे मुलांना सांगितलेले पापाजींना नाही आवडत. मुलं मग त्याच नजरेने पाहतात, उलटून बोलतात, आदर ठेवत नाहीत असं वाटतं त्यांना. दर्शीला पाहतोय की नाही आपण, त्यामुळेच पापाजींचं म्हणणं मलाही पटतं. म्हणून या गोष्टी कधी सांगितल्या नव्हत्या तुला. पण तुझ्या वागण्या बोलण्यात ना हल्ली आमच्याबद्दलची अडी जाणवते आम्हाला जीत, म्हणून आज स्पष्ट बोलतेय. आम्ही काय बोलतेय ते मुकाट्याने परमजीत ऐकत होता. तरीही टॅक्सी चालवणं त्याच्या पचनी पडत नव्हतं. 2-3 दिवस आम्ही तेच तेच सांगत राहिली तसं नाराजीनेच रात्री तो पापाजींबरोबर जायला लागला. पापाजींच्या टॅक्सी चालवण्याची लाज त्याच्या मनातून काही केल्या कमी होत नव्हती, पण प्रयत्नपूर्वक निर्विकारता आणता आली त्याला. तो गाडी चालवत होता तेव्हा ओळखीचं कोणी येऊ नये इतकीच प्रार्थना तो करायचा. 12वी नंतर शिक्षणासाठी परमजीतने गाव सोडलं. गावच बदललं होतं, त्यामुळे त्याची ओळखही, कॅब बॉय, टॅक्सी बॉय ही ओळख पुसली गेली आणि त्याला मुक्त झाल्यासारखं वाटलं. आता तो फक्त परमजीत होता. शिक्षण पूर्ण करायचं आणि पापाजींना टॅक्सी विकून टाकायला लावायची असा निश्चयच त्याने केला. आम्ही पापाजी भेटायला आले की तो शक्यतो बाहेरच भेटायचा. त्याने कोणाशीच त्यांची ओळख करून दिली नव्हती. मनातून दोषी वाटायचं परमजीतला. आजूबाजूला खरं तर कितीतरी मुलं होती जी परिस्थितीशी लढा देत शिकत होती आणि आडपडदा न ठेवता त्याबद्दल बोलतही होती. कुणाची आई घर स्वच्छ करायची तर कोणाचे वडील मिळतील मिळतील तशी कामं करणारे, हातावर पोट असणारे. पण कुणालाही त्याची लाज वाटत नव्हती. पापाजींचे टॅक्सी चालवणं इतकं कमीपणाचं आपण का वाटून घेतो हे त्याचं त्यालाच समजत नव्हतं. मुलं चिडवायची म्हणून की विनाकारण मनात बाळगलेला न्यूनगंड? विचार करून डोकं भणभणून जायचं, पण उत्तर सापडत नव्हतं.
पाहता पाहता तो वकील झालाही. न्यूयॉर्कलाच नोकरीला लागला. आता तो स्वतंत्र होता. चिडवणारे मित्र नव्हते. टॅक्सी स्वच्छ करावी लागत नव्हती, चालवावी लागत नव्हती. त्याच्या मनातला न्यूनगंड पूर्ण गेला नाही तरी काही अंशी कमी झाला. अम्मी पापाजींबरोबर वागण्यात मोकळेपणा यायला लागला. पापाजींनाही आता टॅक्सी चालवण्याची गरज नव्हती, पण त्यांचं मन त्यात रमायचं. टॅक्सीतल्या गिऱ्हाईकांशी गप्पा मारणं हा त्यांचा छंद होता. पापाजींकडे अद्भुत किस्सांचा खजिना असायचा तो यामुळेच, हे त्याला आत्ता आत्ता कळायला लागलं. पापाजींची टॅक्सी अखेर काही अंशी परमजीतने स्वीकारली. त्याने पापाजींना टॅक्सी चालवणं बंद करायला सांगितलं नाही, पण मुद्दाम कौतुकाने तो कुठे कधी काही बोललाही नाही. त्या दिवशीही तो काम आटपून निघाला तेवढ्यात दाराशी त्याची जज साहेबांशी गाठ पडली. परमजीतने पटकन त्यांच्या हातातली बॅग घेतली. जज साहेबांनी त्याच्याकडे पाहिलं. सर, मी सोडू का तुम्हाला घरी? त्याने नम्र आवाजात विचारलं. छे छे, मी टॅक्सी. जज पुढे काहीतरी बोलणार तेवढ्यात टॅक्सी समोर येऊन उभी राहिली. परमजीत थिजल्यागत उभा राहिला. जज टॅक्सीत बसले. परमजीतने हात हलवला आणि तो मटकन तिथेच पायऱ्यांवर बसला. पापाजी, पापाजींची टॅक्सी. न्यूयॉर्कमध्ये शेकड्यांनी टॅक्स्या फिरत असतात, नेमकी पापाजींचीच टॅक्सी जजने मागवावी का? त्याच्या विचाराचं त्यालाच हसायला आलं. जज साहेबांना टॅक्सी चालक कोण हे आधी कसं माहीत असेल? तसंही जज साहेबांच्या दृष्टीनेही इथे काम करणारा एक तरुण वकील एवढीच आपली ओळख असेल याची त्याला खात्री होती. पण जज साहेब त्याचं दैवत होतं. त्यांच्या कायद्यावरच्या पुस्तकांची त्याने पारायणं केली होती. पापाजींनीही आपल्याला ओळख दाखवली नाही, आपणही जज साहेबांसमोर बरोबर त्यांची ओळख करून दिली नाही. पापाजींना ठाऊक असेल मला त्यांच्या पेशाची लाज वाटते हे, म्हणून त्यांनी ओळख दाखवली नाही. त्याला स्वतःचीच लाज वाटली. त्यांच्या टॅक्सी चालवण्यामुळेच तर इथपर्यंत शिक्षण घेता आलं. जगाची ओळख झाली त्यांना भेटलेल्या गिऱ्हाईकांमुळे. पापाजींनीच टॅक्सी चालवायला शिकली. तरी मनात शरम का होती? का नव्हतं येत पूर्णतः स्वीकारणं पापाजींचं टॅक्सी चालक असणं? त्याचं त्यालाच कळत नव्हतं. टॅक्सी चालवणाऱ्या माणसाचा मुलगा असणं हे खरंच इतकं लज्जास्पद आहे? प्रश्न आणि प्रश्नच होते मनात. उत्तरं कधी मिळणार? तो घरी आला. मुकाट्याने जेवला आणि झोपलाही. सकाळी जाग आली ती पापाजींच्या स्पर्शाने. तो दचकून उठला. बेटा, तुझा साहेब भला माणूस आहे, हळूवार स्वरात पापाजी म्हणाले आणि परमजीत दचकला. तुमची तुमची ओळख झाली?
परमजीतने विचारलं. नाही, मी नाही दिली माझी ओळख करून. नेहमी जशी गिराईकांशी गप्पा होतात ना तशाच झाल्या. तुझं कौतुक करत होते ते. माझी फार ओळख नाहीये त्यांच्याशी, कौतुक कसं करतील? ते नाही ठाऊक, पण उमदा आणि हुशार वकील आहेस असं म्हणत होते. परमजीतला हा सुखद धक्का होता. आता कधीतरी मुद्दाम जाऊन त्यांच्याशी बोलायचं हे त्यांनी नक्की केलं. बेटा, सार्थक झालं तुला इतकं शिकवल्याचं. पण मी काही तू माझा मुलगा आहेस हे दर्शवलं नाही. झोप तू, तेवढंच सांगायचं होतं. पापाजी निघून गेले आणि तो विचारात गढला. काय सांगायचं होतं नक्की? जज साहेब भले आहेत की तुम्ही स्वतःची ओळख करून दिली नाहीत हे? विचारावंसं वाटत असूनही त्याचं धाडस झालं नाही. पापाजी हसतमुख चेहऱ्याने तिथून निघून गेले आणि तो डोक्यावर हात घेऊन आडवा पडून राहिला. काही दिवसांनी हा प्रसंगच तो विसरून गेला. पण अगदी अकस्मात जज साहेबांबरोबर कॉफी घ्यायचा योग आला आणि तो बोलून गेला. जज साहेबांना त्याने त्या दिवसाची आठवण करून दिली. अरे यंग मॅन, तेव्हाच का ओळख करून दिली नाहीस? इतक्या हुशार मुलांच्या वडिलांना भेटायला आवडलं असतं मला. जज साहेबांनी कौतुकाने म्हटलं आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव वाचू पाहणाऱ्या परमजीतचे डोळे भरून आले. काय झालं? मी काही चुकीचं बोललो का? परमजीत नकारार्थी मान हलवीत राहिला. जज साहेबांनी आपले थरथरते हात त्याच्या हातावर ठेवले. You can talk to me. अरे तुझ्या आजोबांच्या वयाचा आहे मी. त्या शब्दांनी इतकी वर्ष मनात दाबून ठेवलेला सल परमजीतच्या मनातून बाहेर पडला. तो भडाभडा बोलत राहिला. आवंडे गिळत, डोळ्यातले अश्रू पुसत बोलत राहिला. जज साहेब शांतपणे ऐकत होते. त्याचा आवेग ओसरल्यावर त्यांनी पुन्हा एकदा कॉफी मागवली. दोघंही मूकपणे कॉफी पीत राहिले. कप रिकामा होईपर्यंत परमजीत सावरला होता. बेटा, तुझ्या भवितव्यासाठीच चालली होती त्या बाप माणसाची धडपड. अजून वेळ गेलेली नाहीये. जे माझ्याशी बोललास तेच पापाजींशी बोल. तुला वाटत असेल तुझ्या भावना तू व्यवस्थित लपवून ठेवल्यास, पण तसं असतं तर त्या दिवशी गाडीत अभिमानाने पापाजींनी स्वतःची ओळख करून दिली असती. यातच काय ते समज. तू निर्माण केलेल्या धोक्यात तूच अडकलायस. धोक्यातून बाहेर पडण्याचा मार्ग तुझ्याच हातात आहे परमजीत. जा, बोल तुझ्या पापाजींशी. जज साहेबांचं बोलणं कुठेतरी परमजीतला पटलं होतं. पण इतक्या वर्षात त्याने स्वतःला काय वाटतं ते धड सांगितलं नव्हतं अम्मी आणि पापाजींना. एकदा मुलं चिडवतात म्हणून टॅक्सी चालवणं बंद करा म्हणून विनवलं होतं. पण ह्या कारणावरून पापाजींनी ऐकावं हा वेडेपणाच होता हे तेव्हाही त्याला कळत होतं. नंतर कटकट कुरकुर केली होती, पण अखेर त्याने परिस्थिती स्वीकारली होती.
आणि आता एकदम जाऊन बोलायचं, कसं बोलायचं, काय सांगायचं, चुकलं म्हणायचं, काही केलं त्याला ठरवता येत नव्हतं. आणि अचानक त्याला उत्तर सापडलं. त्या दिवशी घरी जाताना त्याने पापाजींचीच टॅक्सी मागवली. अपेक्षेप्रमाणे पापाजी अस्वस्थ होते. परमजीतमधल्या अनपेक्षित बदलाने ते सुखावले असले तरी प्रचंड दडपण त्यांच्या मनावर आलं. ते परमजीतला घ्यायला गेले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरूनच परमजीतला त्यांना काय वाटतंय ते कळत होतं. पापाजी, म्हणजे जज साहेबांनी मला तुमच्याशी बोलायला सांगितलंय. गाडीत बसल्यावर तो कसंबसं अडखळत म्हणाला. कशाबद्दल बेटा? पापाजी अजूनही संभ्रमात होते. आपण निवांत कुठेतरी बसूया. पापाजी परमजीतला त्यांच्या नेहमीच्या ठिकाणी घेऊन गेले आणि चाचरत अखेर परमजीतच्या तोंडून शब्द बाहेर पडले. पापाजी, मला मला माफ करा. काय केलंस तू? कशात कशात गुंतलायस? काही बेकायदेशीर नाही ना केलंस? जज साहेबांनी तुला माझ्याशी बोलायला सांगितलंय म्हणून विचारतो. पापाजींच्या घशाला कोरड पडली. नाही नाही, मी माफी मागतोय माझ्या चुकांबद्दल. तुमच्या टॅक्सी चालवण्याची मला लाज वाटायची. तुमच्याशी माझं नातं आहे हे सांगायला आवडायचं नाही. मी तुम्हाला हे सांगितलं नाही, पण तुम्हाला ते समजत होतं हे जज साहेबांनी लक्षात आणून दिलंय माझ्या. बोलता बोलता तो पापाजींकडे टक लावून पाहत होता. प्रसंगांमागून प्रसंगांची उजळणी करत होता. पापाजी गप्प होते. त्यांनी त्याला बोलू दिलं. त्याचा भावनावेग आवरू दिला. परमजीत त्यांच्याकडे पाहायला लागल्यावर ते उठलेच. तुम्हाला काही बोलायचं नाही पापाजी? त्याने आश्चर्याने विचारलं. बेटा, तुझं काही चुकलंय असं वाटत नाही मला. माझाही नाईलाज होता. परिस्थितीच तशी होती, त्यामुळे काम करणं भाग होतं. तुला त्याची लाज वाटते ह्याची कल्पना होती मला. प्रामाणिकपणे केलेल्या कुठल्याही कामाला प्रतिष्ठा असते ही माझी शिकवण तुझ्या मनापर्यंत पोचली नाही ह्याचीच खंत होती मला आजपर्यंत. तुला शरम वाटायची त्यामागचं मोठं कारण मुलांचं चिडवणं होतं हे मात्र ठाऊक नव्हतं. तुला चिडवतात हे ठाऊक होतं, पण त्याचा इतका परिणाम झाला असेल हा विचारच डोकावला नव्हता मनात. आता सारा उलगडा झाला, त्यामुळे मी माफ करण्याचा प्रश्नच येत नाही. आणि तरीही मी माफ करावं असं वाटत असेल तर सांगतो, आज तू माझी टॅक्सी मागवलीस ना, तेव्हाच त्या क्षणी साऱ्या चुका विसरलो बेटा मी तुझ्या. माफ केलं मी तुला आधीच. पापाजींनी त्यांचा भक्कम हात परमजीतच्या पाठीवरून फिरवला. आसवांच्या पडद्याआडून एकमेकांकडे बघणारी दुरावलेली मनं क्षणात जोडली गेली.
भूतकाळाची पानं बंद करता करताच परमजीतची पुन्हा त्या साप्ताहिकाकडे नजर गेली. फिरकावलेलं साप्ताहिक त्याने उचललं. कधी एकदा पापाजी येतील असं होऊन गेलं त्याला. मन मोकळं करावं असं वाटलं की मेट्रोने न जाता पापाजींची टॅक्सी मागवायला लागला होता तो. आताही त्याने तेच केलं. साप्ताहिकात छापून न आलेल्या मुलाखतीबद्दल त्याला पापाजींशी बोलायचं होतं. त्याची झालेली चिडचिड सांगायची होती. तो वाटच पाहत होता. खिडकीतून त्याला पापाजींची टॅक्सी खाली उभी राहिलेली दिसली. परमजीतने ते साप्ताहिक तिथेच ठेवलं. प्रसन्न मनाने तो उठला. धुक्यात हरवलेली वाट सापडल्याचा आनंद पुन्हा एकदा त्याच्या चेहऱ्यावर पसरला. दमदार पावलं टाकत परमजीत पापाजींच्या टॅक्सीच्या दिशेने चालायला लागला.